Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेसह महायुती सरकारच्या कल्याणकारी योजना सामान्य जनतेपर्यंत पोहोचवण्याच्या कामात स्थानिक पातळीवर अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा स्वयंसेविकांनी चांगले योगदान दिले आहे. त्यांचा गौरव करण्याचे भाग्य आम्हाला लाभले आहे. मुख्यमंत्री व दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या पाठीमागे लाडक्या बहिणींनी खंबीरपणे उभे राहावे, असे आवाहन गुजरातमधील डीसा मतदारसंघाचे आमदार प्रवीण माली यांनी केले. शेवगाव शहरातील आखेगाव रस्त्यावरील स्वराज्य मंगल कार्यालयामध्ये आमदार मोनिका राजळे यांच्या पुढाकारातून मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना राबवणाऱ्या महिलांचा गौरव कार्यक्रमामध्ये आमदार माली बोलत होते. यावेळी आमदार मोनिका राजळे, साहित्यिक संजय कळमकर, ज्येष्ठ नेते बापूसाहेब भोसले, तहसीलदार प्रशांत सांगडे, प्रभारी गटविकास अधिकारी अजित कुमार बांदल, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर संकल्प लोणकर, महिला बाल विकास प्रकल्प अधिकारी भाऊसाहेब गडदे, उमेश भालसिंग, आशा गरड, ताराचंद लोंढे, भीमराज सागडे, सुजाता फडके, अलका सागडे, उषा कंगणकर, लता कोरडे आदी प्रमुख उपस्थित होते. यावेळी माली म्हणाले की आमदार राजळे यांनी पूर्वजन्मी चांगले काम केले असल्याने महिलांची सेवा करण्याची संधी तुम्हाला मिळाली. तुमच्या कार्यकाळात महिलांचा सन्मान करण्याचा मान आम्हाला मिळाला, हे आमचे भाग्य आहे. विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी नियोजन करावे. तीर्थक्षेत्र दर्शन योजनेचा लाभ सामान्य महिलांपर्यंत पोहोचवण्यासाठी सरकार व जनता यांच्यात दुवा म्हणून काम करणाऱ्या विविध घटकातील महिलांचे योगदान विविध योजनांच्या अंमलबजावणीसाठी योगदान महत्त्वपूर्ण ठरले आहे. त्यांच्या कर्तृत्वाला सलाम. आमदार राजळे म्हणाल्या की शेवगाव तालुक्यात ही योजना राबवण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी मोठा पुढाकार घेतल्याने तालुक्यात 60,500 महिलांना या योजनेचा लाभ मिळाला. विरोधकांच्या भूलथापांना बळी न पडता ही योजना पुढे सुरू ठेवण्यासाठी महायुतीला मदत करा, असे आवाहनही त्यांनी केले. यावेळी कळमकर यांनी महिलांशी संवाद साधला. यावेळी 600 महिलांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक व सूत्रसंचालन भीमराज सागडे यांनी केले, तर कचरू चोथे यांनी आभार मानले.